नमस्कार, मी मेनका वाघ. पुस्तकाचे नाव पॉवर ऑफ वन थिंग, लेखक डॉक्टर रँडी कार्लसन, अनुवाद विशाखा कुलकर्णी. भाग दुसरा आहे. पूर्वी मी बदल घडवण्याचा प्रयत्न केला होता, पण अस्तित्वात राहणे म्हणजे बदलणे, बदलणे म्हणजे परिपक्व होणे, परिपक्व होणे म्हणजे स्वतःला सतत घडवत राहणे. हेनरी बर्गसन, एकोणीसाव्या शतकातील फ्रेंच तत्त्ववेत्ता. काही चांगलं करण्यासाठी मी माझं सेक्सोफोन वादन बंद करण्याचा निर्णय घेतला. तो दिवस मला अजूनही आठवतो. त्या दिवसापर्यंत मी हे वाद्य वाजविण्याचा आनंद लुटत होतो. मी, माझे वडील आणि माझा भाऊ असे आम्ही तिघेही वाद्य छान वाजवायचो. सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये माझ्या वडिलांनी व्यावसायिक सॅक्सोफोन वादक म्हणून काम केले होते. माझा भाऊ लॅरी याचे कीबोर्डवर प्रभुत्व होते. आम्ही तिघांनी एकत्रितपणे दोन अल्बमही ध्वनिमुद्रित केले आहेत. मी परराज्यातून नॉर्थवेस्ट हायस्कूलमध्ये नोकरीसाठी आलो. तेथे कनिष्ठ पदावर रुजू झालो. तेव्हा मी सेक्सोफोन वादन पूर्णपणे सोडून दिले. याचं कारण असं झालं की वाद्य वाजवत असल्याचे ऐकून शाळेच्या सेक्रेटरी, सचिव खूपच उत्साही झाल्या. शाळेच्या बँडला माझी काही मदत होऊ शकते असे त्यांना वाटले. त्यांनी बँड शिक्षकाला खाली बोलविले आणि संगीतातील या प्रतिभावंताला भेटण्यास सांगितले. जुजबी स्वागत आणि ओळख झाल्यावर त्या शिक्षकांनी मला कोणतं वाद्य वाजवता असं विचारलं. मी सेक्सोफोन वाजवतो असं त्यांना सांगितलं. त्यांच्या आविर्भावावरून त्यांच्या भावना कळतच होत्या, पण तरीही ते म्हणाले, अरे वा, छान. आम्हाला फक्त एका सॅक्सोफोन वादकाची गरज आहे. आणि ते ऑफिसमधून बाहेर पडले. त्यांनी मला फारसं महत्त्व दिलंच नव्हतं. मला त्याचा राग आला. त्यामुळेच हट्टीपणामुळे मी त्यांच्या बँडमध्ये सामील झालो नाही. एवढेच नाही तर पुन्हा कधीही त्या खोलीकडे फिरकलोही नाही. ती खरोखर चूकच झाली. या असंवेदनशील बँड प्रशिक्षकाचा माझ्या जीवनातील संगीत क्षेत्रावर माझ्यापेक्षा जास्त प्रभाव पडू दिला. मी जाणीवपूर्वक जगण्याच्या पहिल्या नियमाचं उल्लंघन केलं होतं. इतर कोणापेक्षाही जास्त तुमचा स्वतःचा तुमच्या जीवनावर प्रभाव असला पाहिजे.
तुम्ही जेव्हा वेगळ्या पद्धतीनं जगायचं ठरवता तेव्हा तुमचं मन स्वाभाविकपणाने सबबी शोधायला सुरुवात करतं. भूतकाळात केलेल्या प्रयत्नांना एकदा अपयश आलेलं असतं. तो अनुभव आपलं खच्चीकरण करतो. तो आलेला अनुभव आपल्या मनाला सांगत असतो की हे आपल्याला जमत नाही किंवा हे करता येणार नाही. किंबहुना आपल्यामध्ये बदल का होऊ शकत नाही याची कारणे देणारी संपूर्ण यादी आपल्याकडे तयार असते. मला अजिबात वेळ नाही आहे. पूर्वी यामध्ये मला अपयश आलेलं आहे. माझ्या बहिणीइतकं मला चांगलं जमत नाही. या कामाचा मला काहीही उपयोग होत नाही. मला कसं करायचं ते कळत नाही. माझ्यामध्ये इच्छाशक्ती नाही. गेली वीस वर्ष मी या पद्धतीने काम करत आहे. माझ्या नोकरीतील तणावामुळे मी हे करू शकत नाही. माझ्या कौटुंबिक ताणतणावामुळे मी हे करू शकत नाही. शारीरिक कमतरतांमुळे मी हे करू शकत नाही. आर्थिक मर्यादांमुळे मी हे काम करू शकत नाही. यावरून तुम्हाला अगदी स्पष्टपणे समजलं असेल की एखादी गोष्ट टाळण्यासाठी किंवा न करण्यासाठी अगणित कारणे असतात, पण एखादी गोष्ट करण्यासाठी खरोखर फक्त एक कारण पुरेसं आहे. एखादं महत्त्वाचं काम तुम्ही पूर्ण करू शकता कारण परमेश्वराची तशी इच्छा असते आणि त्यालाही तुमच्याबद्दल तशी खात्री असते. शेवटी तुमचे आयुष्य बदलण्याची एक गोष्टीची शक्ती ही ईश्वरी सामर्थ्यातूनच येत असते. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या अनेक ग्रंथांमध्ये या तत्वाला पुष्टी मिळते. परिवर्तनाचे किंवा बदलाचे शत्रू. वचनबद्धतेसह कृती हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आपल्याला काय करायचं आहे याबद्दल तुमच्याकडे उत्तमोत्तम कल्पना असतात, पण वर दिल्याप्रमाणे काही कारण तुमच्या कृतीच्या आड येत असतील तर फारसा बदल संभवत नाही. जसं की त्या संवेदनशील बँड प्रशिक्षकाच्या शेऱ्यामुळे माझं सेक्सॉफोन वादक होण्याचं भविष्य लोप पावलं. तसंच अनेक गोष्टी आपल्याला सकारात्मक बदलांपासून लांब ठेवतात. अशा काही गोष्टींचा आपण जवळून अभ्यास करूया. निराशा, बदलाचा एक शत्रू. माझ्या असं लक्षात आलं आहे की जेव्हा पालकांना अपयश आल्यासारखं वाटतं तेव्हा ते स्वतःच्या कुवतीनुसार हे अपयश भरून काढण्याचा प्रयत्न करतात. वडील आपल्या मुलांशी अधिक कठोरपणाने वागतात किंवा आई हार मानते आणि माघार घेते.
मूर्खांच्या राजाच्या निष्फळ आरडाओरडीपेक्षा शहाण्या माणसाचं मौन अधिक बोलकं असतं, हा माझ्या आईवडिलांचा अतिशय आवडता सुविचार आहे. आपल्या बोलण्याचा प्रभाव पाडण्यासाठी आम्हा पालकांना मोठ्याने, कठोर किंवा तीव्र शब्दात बोलण्याची गरज नसते. आपण शहाणे, इंटेन्शनल असणं हेच मुलांसाठी अधिक गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षात काही व्यावसायिकांनी अत्यंत चुकीचे निर्णय घेतलेले मी पाहिले आहेत. त्यामुळे त्यांचं वैयक्तिक आणि व्यावसायिक नुकसान झालेलं आहे. बहुतेक वेळा उच्च तणावाच्या काळात ते दिशाहीन झालेले, भरकटलेले दिसतात. त्यांना त्यांच्या स्वतःच्या नेतृत्वक्षमतेबद्दल साशंकता निर्माण झाली. त्यांना असुरक्षित वाटू लागलं. त्यामुळे त्यांची वैयक्तिक शक्ती या असुरक्षिततेवर उपाय शोधण्यासाठी खर्ची होऊ लागली. ते नैराश्यग्रस्त झाले. मनुष्याला नैराश्य येण्याच्या सात पायऱ्या आहेत. मला बदलाची गरज आहे. मला बदल घडवायचा आहे. मी बदलासाठी वचनबद्ध आहे. बदलासाठी मी प्रयत्न करेन. मी बदलाला प्रतिकार करतो आहे. मी बदलासाठी प्रयत्न करणं सोडून दिलं आहे आणि पूर्वीसारखाच वागू लागलो आहे. मला नैराश्य आले आहे कारण मी बदल घडवू शकलो नाही आणि माझ्या वचनबद्धतेपासूनही दूर गेलो आहे. मी पुन्हा नव्याने सुरुवात करेपर्यंत हे असंच चालू राहील. एका प्रभावी यशस्वी पालकाने किंवा व्यावसायिकाने त्याच्या योग्य नेतृत्वाची भूमिका स्वीकारल्यानंतर हे लक्षात ठेवलं पाहिजे की चांगल्या गोष्टींना नेहमी विरोध होत असतो आणि हे अगदी अपेक्षितच आहे. त्यामुळेच याबाबतीत त्याने उद्दिष्ट निश्चित करणे, इंटेन्शनल असणे आणि आत्मविश्वास बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या आजूबाजूची परिस्थिती किंवा माणसे यामध्ये काहीही बदल न करता तुम्ही स्वतःच्या कुटुंबाविषयी, स्वतःच्या कामाविषयी किंवा स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीविषयी इंटेन्शनल होऊ शकता. स्वतःमध्ये बदल घडवून आणा, म्हणजे मग आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये बदल घडण्याचे जाणवेल. वचनबद्धतेसाठी कठोर परिश्रम करावे लागतात. मग ती वचनबद्धता तुमच्या कुटुंबाविषयी असेल किंवा कारकिर्दीसंबंधी, करिअरविषयी असेल किंवा जीवनातील एखाद्या स्वप्नाविषयी असेल. आपल्या जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी एक गोष्ट करणे हे सुद्धा खूप मोठं काम आहे. एखादं अपयश आलं की नैराश्य येतं. त्यावर मात करून उभारी धरली पाहिजे. घडणारा बदल अतिशय धीम्या गतीने होत असला तरीही उभारी टिकविली पाहिजे. तुम्ही परमेश्वराशी वचनबद्ध असाल तर कोणतीही चांगली योजना पूर्ण करण्याचं बळ तो खात्रीनं देतो. अत्यंत कठीण परंतु उदात्त हेतूने प्रेरित असं कार्य करत असताना भगवंत तुम्हाला कधीही एकटं सोडत नाही.
वाऱ्यावर सोडत नाही. कोणत्याही चांगल्या कार्याला भगवंताचं अधिष्ठान प्राप्त असणं हेच त्या कार्याचं सौंदर्य असतं. धन्यवाद.